आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कवी Jayvant Pawar, तळेगाव दाभाडेवरून.
कल का दिन किसी ने देखा, कल का दिन किसी ने देखा, आज का दिन खोए क्यों, जिस घड़ी में हंस सकते हैं उस घड़ी में रोए क्यों. माझ्या छोटीशी एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे मंत्र्याचा नवस. मंत्री देवाकडे का मागतो? देवा गणराया, देवा गणराया, तुझे चरण मी धरतो आहे, तुझ्यासाठी तुझ्या पुढे नवस मी करतो आहे. जनता जनार्दनाची सेवा अशी घडू दे, जनता जनार्दनाची सेवा अशी घडू दे, सहकारी बँकेचा सारा पैसा घरी पडू दे. तुला सोन्याने घडवीन, तुला सोन्याने घडवीन, हिऱ्याने मळवीन, मिळालेला पैसा स्विस बँकेत मी दडवीन. भिणार नाही श्रेष्ठींना, भिणार नाही श्रेष्ठींना त्यांचेच काळे धंदे, भिणार नाही श्रेष्ठींना त्यांचेच काळे धंदे, आदेश त्यांचा माणूस कसा तेच माझे मिंधे. हर्षद आणि सुखराम हेच आता माझे गुरु. त्यावेळेस कविता गेली त्यावेळेस हर्षद आणि सुखराम हेच आता माझे गुरु, गांधीवाद आणि हजारेंच्या तत्वांचेच काय करू. दोन चार जरी झाल्या कोर्टातल्या केशी, दोन चार जरी झाल्या कोर्टातल्या केशी, एवढ्यावरून देणार नाही कोण मला फाशी. घोटाळेबाज लोकांचे कोणी काय केले, घोटाळेबाज लोकांचे कोणी काय केले, साधा बिधा काय नव्हता नॅचरल मेले. आता कुठं लुटायला सुरुवात मी केली आहे, आता कुठं लुटायला सुरुवात मी केली आहे, दहा बारा बंगले आणि फार्म हाऊस झाले आहे. सर्वांसाठी सर्व वस्तूंची बंगल्यात माझ्या दाटी आहे, सर्वांसाठी सर्व वस्तूंची बंगल्यात माझ्या दाटी आहे, नातू आणि पंतूची सोय तेवढी बाकी आहे. म्हणून म्हणतो देवा, म्हणून म्हणतो देवा, ही झोळी अशीच भरू दे आणि मिळेल लुटायला अशी जागा केंद्रात मिळू दे. धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.